तर आपला नंतरचा प्रश्न आहे की मासिक पाळी काय आहे? मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती नैसर्गिक पद्धतीनेच सगळ्यांना येते, म्हणजे सगळ्या स्त्रियांना येते. तर मासिक पाळी काय आहे हे समजून घेण्याकरिता आपल्याला मासिक पाळीचं ऋतुचक्र काय असते हेही समजणं महत्वाचं आहे. तर आपण जाणून घेऊया की मासिक पाळीचं चक्र काय आहे. ठीक आहे. तर हे जी आहे ही स्त्रियेच्या शरीरातली प्रजनन संस्था आहे, है ना. तर ही प्रजनन संस्था कशी काम करते, ठीक आहे, मासिक पाळी कशी येते आपण बघूया की हे जे आहे आपलं गर्भाशय आहे, ठीक आहे. याच्यामध्ये या साईडला एक अंडाशय आहे आणि या साईडला एक अंडाशय आहे. या दोन्ही अंडाशयामध्ये हजारोच्या संख्येने अंडी असतात, ठीक आहे. सोबतच हे अंडवाहक नलिका आहे. दर महिन्याला कुठल्याही एका अंडाशयातून अंडवाहक नलिकेद्वारे इथे अंड येत असतं, ठीक आहे. हा जो आहे हा योनी मार्ग आहे, हा आपला योनी मार्ग आहे जिथनं रक्तस्राव होतं, बाळ जन्माला येतं आणि शारीरिक संबंध पण केले जातात, ठीक आहे. मध्ये हे जे असतं हे गर्भाशयाचं अस्तर आहे. इथे बघा लाल रंगाची जे तुम्हाला बारीक रेख दिसते ते काय आहे, ते तिथे एक लाल रंगाची परत जमते, ठीक आहे. हळूहळू करून काय होतं की ती परत बघा तुम्हाला इथे जाड दिसते, तर काही दिवसात ती परत जी आहे अस्तर ते जाड व्हायला लागतं. मग सोबतच इथून हे जे तुम्हाला गळताना दिसत आहे हे काय आहे, पांढरं पाणी आहे, ठीक आहे. तर इथून पांढरं पाणी वगैरे पण जातं, ठीक आहे. तर सोबतच त्यानंतर जर आपण इथे बघितलं तर हे आपल्याला आधीपेक्षा पुन्हा जाड दिसतंय. हे जे लाल रंगाचं अस्तर आहे ते आता आधीपेक्षा पुन्हा जाड झालेलं आहे. हे किती दिवसादरम्यान होतं, 28 दिवसाच्या दरम्यान होतं, ठीक आहे. आता हे जाड झालंय. इथे तुम्हाला एक पिवळ्या रंगाचं एक बीज दिसतंय, अंड, है ना. आता ते पिवळ्या रंगाचं जे अंड आहे पिवळं झालेलं ते काय आहे, एक परिपक्व अंड आहे, म्हणजे त्याचा पूर्ण विकास झालेला आहे. तर ते परिपक्व अंड काय होईल आता या मार्गाद्वारे अंडवाहक नलिकेद्वारे इथे येईल गर्भाशयामध्ये, ठीक आहे. गर्भाशयाच्या म्हणजे जे अस्तर आहे त्याच्यामध्ये येईल, ठीक आहे. आता समजा आता इथे एक परिपक्व अंड आलं गर्भाशयाच्या अस्तराच्या मध्ये, तर काय घडणार, ते वाट बघणार कशाची, शुक्राणूची. आता जेव्हा पण एका स्त्री आणि पुरुषामध्ये शारीरिक संबंध स्थापन होतील, ठीक आहे, तर योनी मार्गाद्वारे जेव्हा इथे शुक्राणू त्या अंडाला मिळेल, अंड पण अंडाला मिळेल, तेव्हा काय होईल, गर्भधारणा होईल, ठीक आहे. पण अंड इथे आलं आणि त्याला शुक्राणू जर नाही मिळालं तर काय करतो अंड, तर जे जे लाल रंगाचं अस्तर तयार झालेलं आहे ते सगळं गळून पडायला सुरुवात होते. तर ते सगळं गळून पडतं तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? रक्तस्राव. आणि आपण मग त्याला म्हणतो मासिक पाळी येणे. तर याला आपण मासिक पाळी म्हणतो. तर या पद्धतीने मासिक पाळी येते.